आज सप्त हिंद केसरी मन्याचा दसक्रिया विधेचा कार्यक्रम बलमा ग्रुपचं सगळे आज इथं उपस्थित आहे. तर सोने भाऊ, काय सांगसान मन्याबद्दल? मन्या आणि बलमाची जोडी अखंड महाराष्ट्राला वेड लावून गेलेली आहे. आज आपल्यात मन्या नाही आहे. मन्याला अतिशय जवळून पण पाहिले तुम्ही, काय सांगसान आज?
<clears throat> मन्याविषयी बोलून तेवढं कमीच आहे. <clears throat> मन्याची आणि आमची सांगड, जसा आमचा बलमा जास्त म्हणजे पळाला असेल तर तो फक्त मन्यामध्ये, मन्याबरोबर. आणि सगळ्यात जास्त मन्याची आणि बलमाची जोडी जास्त फेमस होती. मन्याचा आणि बलमाचा लास्टचा घाटा देऊ झाला. बलमा मन्याच्या पायाला लागल्यामुळं थोडासा मन्या तिथं कमी होऊन लाचचा घाट मन्याचा आणि बलमाचा झाला. पण मन्या गेल्यानं नानाला त्यांना नाही तर सर्व महाराष्ट्राला, पुणे जिल्ह्याला, पूर्ण बैलगाडा तमाम मालकांना, सगळ्यांनाच दुःख आहे. पण तरीही सुद्धा नाना आज दुःख त्यांचे सावरं असे आम्ही मनापासून बोलतो. आणि नानांना यांना आज मन्या जरी नसला तरी कधी जरी अडचण आली तरी आज मन्याची आमच्यावरती तर खूप मोठं उपकार आहे. पण नानांना आम्ही ती कधी वेळ येऊन देणार नाही. ज्यावेळेस नानांना कधी अडचण येईन बैलाविषयी त्यावेळेस बलमा नानांसाठी आम्ही अर्ध्या रात्रीला घेऊन यायला कधी पण तयार असेल.
मन्याचा आवडचा घाट वडगाव कांदळे होता. बलमाची अतिशय एक मन्या आणि बलमाची अतिशय एक जोडी नाही का त्या घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारी करून गेलेली होती. आता तो विक्रम मोडेल का नाही सांगू शकत नाही. त्या बारीबद्दल काय सांगता मन्या आणि बलमाच्या?
मन्या आणि त्या बारीबद्दल सांगायचं जर ठरलं तर मन्याची न बलमाचं जसं जुकाट झालं तसं 2-3 घाटामध्ये प्रॉब्लेम होत होता. तर नंतर नंतर आम्ही बलमा थोडासा दाबून सोडायचा प्रयत्न करीत होतो. कारण का मन्या हा शेवटी बैल हिंद केसरी, त्या बैलाचं पण वय झालं. तर आम्ही वडगाव कांदळीच्या घाटाला बलमा थोडासा नानांबरोबर आबांबरोबर चर्चा करून आम्ही बलमा थोडासा दाबून दिला, मन्या पुढे काढून दिला. मन्याने जे अर्धा घाट गाडा केला तिथून पुढे अर्धा घाट बलमाने उचलली आणि वडगाव कांदळीची ही रेकॉर्ड ब्रेक बारीक झाली. भूतोना भविष्य पण सांगू शकत नाही की पुन्हा तो कधी एवढा घाट येईल का नाही.